खांडबारा लग्न आटपून घरी परतताना अपघात, दोन पोलीस होमगार्डसह नऊ जण जखमी. नवापूर तालुक्यातील खांडबारा विसरवाडी रस्त्यावर पंचवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास स्कॉर्पिओ, टाटा इंडिका आणि मोटरसायकलीचा तिहेरी अपघात, यात नऊ जण जखमी झाले आहेत. श्रावणी गावालगत हा भीषण अपघात झालाय. मिळालेल्या माहितीनुसार शहा परिवार शहादा येथील लग्न समारंभमधून घरी स्कॉर्पिओ क्रमांक जी जे दहा सी जी बहात्तर सत्त्याण्णव या वाहनाने सुरतकडे जात असताना श्रावणी गावाजवळ टाटा इंडिका एम एच एकोणचाळीस जे एकोणपन्नास त्र्याहत्तर व मोटरसायकल क्रमांक एम एच अकरा व्ही पंचावन्न पासष्ट या तिहेरी वाहनांचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये सात जण जखमी झाले आहेत तर दोन जण किरकोळ जखमी झाले आहेत. सदर अपघातात तीनही वाहनांचा पुढचा भाग चक्काचूर झाला असून मोठं नुकसान झालं आहे. घटनास्थळी विसरवाडी व खांडबारा पोलिसांनी वाहने रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. या अपघातात विसरवाडी अंतर्गत दोन पोलीस होमगार्ड यांचा देखील समावेश आहे. सदर अजय कोकणी व शिवा गवळी हे दोघं पोलीस होमगार्ड हे बंदोबस्त आटोपून खांडबारा आउटपोस्ट पोलीस स्टेशन येथे येत असताना अपघात झालाय. ते दोघं किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, अशी माहिती विसरवाडी पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांनी दिली आहे. अपघातात जखमी झालेल्यांची नावं शाहिद शब्बीर शाह वय बारा राहणार सुनारदा, साहीन फिरोज शहा वय पंचावन्न, सुरेश पाटील वय त्रेसष्ट, योगेश बागुल वय एकतीस राहणार चिमठाणा जिल्हा धुळे, रवी राजाराम चौधरी वय बत्तीस राहणार कवठळ. अपघातात जखमी झालेल्यांवर खांडबारा ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. अपघात कशामुळे झाला हे समजू शकलं नाही. हा तिहेरी अपघात बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पुढील तपास पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.